मी आता निवडणूक लढणार नाही असं शरद पवारांनी यापूर्वीच स्पष्ट केलंय. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच भीमथडी जत्रेमध्ये बोलताना मी पंधरा वर्षांपासूनच बारामतीतनं लक्ष कमी केलंय असं विधान पवारांनी केलं होतं. आता या दोन्ही विधानांची सांगड घातली तर शरद पवार हे राजकीय निवृत्ती घेण्याच्या तयारीत आहेत असं वाटू शकतं. पण पवारांच्या बाबतीत जे वाटतं ते होत नाही. शरद पवार हे सहजासहजी मैदान सोडत नाहीत. या उलट मैदान सोडण्याची भाषा करून सहानुभूतीची लाट तयार करून त्या लाटेवरती स्वार होण्याचा हुकमी एक्का हे शरद पवार बाळगून असतात. अर्थात याच गोष्टीमुळे चर्चा होतीये ती म्हणजे शरद पवार काय करणार, शरद पवार यंदा कोणती तिरकी चाल खेळणार, आणि याचं उत्तर मिळतंय ते म्हणजे शरद पवार यंदा स्वतःहून बारामतीची लोकसभा लढणार. आता या गोष्टीला काय आधार आहे? शरद पवार खरंच सुप्रिया सुळेंना थांबवून स्वतः लोकसभा लढवतील का? आणि शरद पवार हे बारामती लोकसभा लढले तर त्याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया शरद पवार यंदा लोकसभा लढवतील का या मूळ प्रश्नापासून. तर याचं उत्तर नेमकेपणाने हो असं असू शकतं. याची काही महत्त्वाची कारणं आहेत. कारण क्रमांक एक, शरद पवार उमेदवार असतील तर राष्ट्रवादीच्या इतर उमेदवारांना मानसिक बळ मिळतं, सोबतच शरद पवार लढतात हे नरेटिव्ह पवारांना बिल्ड करणं सोपं ठरतं. कारण क्रमांक दोन, शरद पवार उमेदवार असतील तर अजित पवारांची कोंडी होऊ शकते. अजित पवार गटापेक्षा अधिक लोकसभेच्या जागा शरद पवारांनी जर निवडून आणल्या तर पवारांच्या नावावरती कायमचं शिक्कामोर्तब होऊ शकतं आणि अजित पवार गट कायमचा बॅकफुटला जाऊ शकतो. कारण क्रमांक तीन, शरद पवार उमेदवार असतील तर महाराष्ट्राचा संपूर्ण प्रचार भाजपच्या किंवा मोदींच्या मुद्द्यावरती न होता तो शरद पवारांच्या अवतीभोवती केंद्रित होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण प्रचार यंत्रणा मनाप्रमाणे राबवून घेण्यावर शरद पवारांना लक्ष केंद्रित करता येतं. कारण क्रमांक चार, शरद पवार ही निवडणूक शेवटची निवडणूक आहे असं नरेटिव्ह बिल्ड करतील, ज्यामुळे प्रत्यक्षात शरद पवार आपल्या नावामागे सहानुभूतीची लाट निर्माण करण्यात यशस्वी ठरताना दिसून येतील. अर्थात ही वरवरची कारणं असली तरी तीन महत्वाची कारणं सुद्धा आहेत. ती नेमकेपणाने कशी वर्कआउट होऊ शकतात ते सुद्धा पाहूयात. तर महाराष्ट्रातनं महाविकास आघाडी अजूनही जड जाताना दिसतीये असे सर्वे सांगतायत. दुसरीकडे पवारांच्या विरोधात भाजप ही गोष्ट डायव्हर्ट होऊन आता पवारांच्या विरोधात अजित पवार अशी झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर कायमचा क्लेम ठेवणं, पुन्हा पक्षाचं नेतृत्व आपल्या हातात घेणं ही आता शरद पवारांच्या समोरची महत्वाची रणनीती आहे. अशा वेळी शरद पवार स्वतः उमेदवार असतील तर अनेक गोष्टी साध्य करताना दिसून येऊ शकतात. ज्याप्रमाणे साताऱ्यातल्या सभेतनं पवारांनी सहानुभूतीची लाट निर्माण केली होती, तीच लाट शरद पवार स्वतःच्या उमेदवारीतनं सुद्धा तयार करू शकतात.
अशा वेळी भाजपची संपूर्ण यंत्रणा शरद पवारांच्या विरोधात कामाला लागते. अर्थात अशा वेळी भाजपचा प्रचार हा शरद पवार केंद्रित होतो आणि त्याचा फायदा म्हणजे मोदी केंद्रित ॲग्रेशनमध्ये निवडणूक खेळण्याची भाजपची रणनीती बॅकफुटला जाऊ शकते. शरद पवार हे याच निवडणुकीतनं अजित पवारांच्या आक्रमक राजकारणाचा कायमचा निकाल लावण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतात. बहुमताचा विचार करता आज शरद पवार आणि अजित पवार या सामन्यामध्ये अजित पवार मोठे ठरताना दिसून येतात. पण प्रत्यक्ष लोकसभेच्या निकालानंतर दोन्ही गटांपैकी कोणाच्या अधिक जागा येतात यावरूनच राष्ट्रवादीच्या नेतृत्वावरती अंतिम शिक्कामोर्तब होताना दिसू शकतं. पण इथं नॅशनल पॉलिटिक्समध्ये देखील दखलपात्र होण्याची कामगिरी पवारांना करता येऊ शकते. फुटीनंतर नाही म्हटलं तरी पवारांची दखलपात्रता ही इंडिया आघाडीच्या व्यासपीठावरून कमी झाल्याचं दिसून येऊ शकतं. मग अशावेळी भाजप विरोधाची महाराष्ट्रातली स्पेस काँग्रेस भरून काढू शकतं. महाराष्ट्रात काँग्रेसच राष्ट्रवादी पक्षाला रिप्लेस करू शकते याची जाणीव शरद पवारांना चांगलीच आहे. अशावेळी हा वोट शेअर कायम ठेवायचा असेल तर जागा वाटपापासून ते निवडणुकीच्या अंतिम प्रचारापर्यंत महाराष्ट्रासाठी का होईना निवडणूक आपल्याच नावाभोवती केंद्रित ठेवण्याचं काम पवारांना करावं लागणार आहे. अर्थात या विचारातून शरद पवार लोकसभा लढवतील या शक्यतेला बळ मिळताना दिसून येतं. आता यातला दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे लोकसभा लढवणार असतील तर बारामतीतनच का? तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पवारांसाठीचा सर्वात सुरक्षित मतदारसंघ. शरद पवार जरी म्हणत असतील की मी पंधरा वर्षांपासून बारामतीच्या लोकसभेतनं लक्ष काढून घेतलंय, तरी याच विधानाचा अर्थ शरद पवार एक प्रकारे बारामतीतल्या सध्याच्या राजकारण्यांना झालं गेलं विसरून सोबत येण्याचा इशारा देत आहेत असं म्हणता येईल. सुप्रिया सुळेंच्या विरोधात कुठेतरी अँटी इन्कम्बन्सीच्या चर्चा आहेत. सलग तीन टर्म त्या बारामतीच्या लोकसभेतनं निवडून आलेल्या आहेत. कमी होणारं मताधिक्य ही गोष्ट सुप्रिया सुळेंच्या समोरची अडचण वाढवताना दिसते. अशावेळी जर का भाजपने बारामती लोकसभा प्रतिष्ठेची केली आणि सुप्रिया सुळेंचा पराभव केला तर सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वावर, विशेषतः राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वावर कायमची फुली मारली जाऊ शकते. सोबतच सुप्रिया सुळेंचा पराभव होणं ही गोष्ट अजित पवारांच्या नेतृत्वाला लोकमान्यता मिळवून देणारी ठरू शकते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभेच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांनी कुठेतरी बारामती लोकसभेसाठी तडजोड केल्याचं बोललं गेलं होतं. आता मात्र अशी तडजोड होण्याची शक्यता ही जवळपास संपुष्टात आली आहे. मग अशा वेळीच शरद पवार सुप्रिया सुळेंना राज्यसभेची वाट मोकळी करून बारामतीतनं निवडणूक स्वतः लढवू शकतात. शरद पवार बारामतीतनं निवडणूक लढले तर पवारांना नेमका काय फायदा होऊ शकतो? तर पवारांचा फायदा क्रमांक एक, बारामती एक हाती जिंकता येते. अजित पवार गट विरोधी शरद पवार गट अशी बारामती लोकसभेतनं निवडणूक होऊ शकते असं बोललं जातंय. पण समोर स्वतः शरद पवार हे उमेदवार असतील तर अजित पवार शरद पवारांच्या विरोधात उमेदवार देऊ शकतील का?
शरद पवार ज्या क्षणी आपली उमेदवारी घोषित करतील त्या क्षणीच अजित पवार गटाला बारामतीच्या लोकसभेतनं माघार घ्यावी लागू शकते. जर अजित पवार गटाने आपला उमेदवार उभा केला तर अजित पवार गटासाठी ही गोष्ट नैतिक पातळीवरती डॅमेज करणारी ठरू शकते. अशावेळी उमेदवार कोण याचं उत्तर भाजपलाच द्यावं लागतं. अर्थात भाजपने जरी आक्रमक प्रचार केला तरी देखील अजित पवार गटाला बारामतीतनं बॅकफुटवर येणं भाग पडतं. बारामती लढण्यात पवारांचा दुसरा फायदा आहे तो म्हणजे बारामतीचा प्रभाव ते इतर मतदारसंघात पाडू शकतात. सुरुवातीला बोलल्याप्रमाणे बारामती लोकसभेचा प्रभाव शरद पवार इतर मतदारसंघांवर देखील पाडू शकतात. शरद पवार उमेदवार असल्याचा शिरूर, माढा, सातारा आणि पुणे या आजूबाजूच्या चार लोकसभा मतदारसंघावर थेट प्रभाव पडू शकतो. पुण्याची लोकसभेची जागा काँग्रेसला सोडली तरी देखील शिरूर, माढा आणि सातारा या तिन्ही जागा शरद पवार गटासाठी महत्वाच्या ठरतात. अर्थात बारामतीमध्ये तयार झालेल्या सहानुभूतीच्या लाटेचा इम्पॅक्ट हा माढा, सातारा आणि शिरूरवरती पाडून शरद पवार अप्रत्यक्षपणे अजून तीन लोकसभेच्या जागा निवडून आणण्याचा पर्याय उभा करताना दिसतात. बारामती लढण्याचा पवारांना होणारा तिसरा फायदा म्हणजे सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वावर फेल असण्याचा शिक्का ते मिटवू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा, शरद पवारांच्या पश्चात नेतृत्व कोणाचं, याच गोष्टीतनं अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये फूट पडल्याचं सांगण्यात येतं. सुप्रिया सुळेंच्या हातात कायमचं नेतृत्व सोपवायचं असेल तर सुप्रिया सुळे पराभूत आहेत, त्या फेल आहेत, या नरेटिव्ह पासून सुळेंना लांब ठेवणं ही शरद पवारांची रणनीती आहे. अशावेळी सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वाचा निकाल हा सध्याच्या लोकसभेवरून लागू नये याची काळजी शरद पवार घेताना दिसतील. निवडणुकीपासून अलिप्त राहून वडिलांचा प्रचार करण्यासाठी सुप्रिया सुळे मैदानात उतरल्या तर त्यांच्या मागे जनतेतनं येणारं नेतृत्व, वडिलांसाठी अखेरपर्यंत झटणारी मुलगी या नरेटिव्ह मार्फत लोकमान्यता मिळवण्याचा प्रयत्न हा केला जाऊ शकतो. अर्थात शरद पवार हे ही माझी शेवटची निवडणूक आहे, ज्या बारामतीतनं मला मोठं केलं त्याच बारामतीतनं माझ्या राजकारणाची अखेर व्हावी म्हणून ही निवडणूक मी लढवतोय असं सांगत संपूर्ण निवडणूक आपल्या हातात घेऊ शकतात. आणि शरद पवारांची ही खेळी भाजपसह अजित पवारांना सुद्धा प्रचंड अडचणीची ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार बारामतीची लोकसभा स्वतः लढवतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.